आज रासू उर्फ दादासाहेब गवई यांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
आजच्या सोहळ्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
आजच्या सोहळ्याबद्दल सांगायचं म्हणजे की आदरणीय शासनाचे मी आभार मानते, कारण साहेबांच्या मध्ये जे काही पैलू होते लहानपणापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत ते सर्वसामान्यांना माहिती व्हावे आणि त्यापेक्षाही जास्त जी तरुण आणि नवीन पिढी आहे त्यांना साहेबांच्या दृष्टिकोनातून विशेष अशी माहिती प्राप्त होण्याकरता हा जो सोहळा आणि स्मारक अतिशय आवश्यक होतं. कारण दादासाहेबांनी जे काही कार्य केलं ते जनसामान्यांना माहिती व्हावं, विशेषतः जी तरुण पिढी आणि लहान मुलं आहे तर त्यांच्यासमोर साहेबांची कारकीर्द यावी आणि त्यांच्याकडनं त्या मुलांनी आदर्श निर्माण करावा. सगळ्यांनी भाषणामध्ये सांगितलं, साहेब हे अजातशत्रू होते. त्यांचं म्हणजे मी ह्या घरात आले तेव्हा 16 वर्षाचे होते, तेव्हापासून माणूस आणि माणुसकी एवढंच मला ह्या घरात माहीत आहे. आणि त्यामुळे माणूस आणि माणुसकी माणसानं जपायची असते आणि ते सूत्र आपल्याला दादासाहेबांनी दिलेलं आहे. आपण तथागत बुद्धाने दिलेल्या मार्गाप्रमाणे आपण सगळ्याशी मानवाने मानवाशी माणुसकीने वागावे एवढं जरी दादासाहेबापासून शिकलो तरी ह्या कार्यक्रमाचं एक फार मोठं उपलब्धी होईल असं मला वाटते. ह्या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानते, त्यांना सदिच्छा, शुभेच्छा आणि मंगलमैत्री देते. आणि हा सोहळा अतिशय दैदिप्यमान झाला आणि तो खरी काळाची गरज होती लोकांना प्रबोधन देण्यासाठी. म्हणून सर्वांचे मंगल हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे मंगल हो. धन्यवाद. त्याबरोबर मग.
यांच्या स्मारकाचं या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. तुम्ही काय सांगाल, एक मुलगा म्हणून कसं वाटतं तुम्हाला?
25 जुलै 2015 रोजी दादासाहेब बुद्धवासी झाले. त्याच्यानंतर 10 दिवसातच मुंबई यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे दादासाहेबांना श्रद्धांजलीचा सर्वपक्षीय कार्यक्रम आयोजित केला होता. आदरणीय शरद पवारजी होते, आदरणीय देवेंद्रजी त्या काळातही मुख्यमंत्री होते, ते होते, रामदासजी आठवलेसुद्धा होते. आणि त्याच श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दादासाहेबांचं स्मारक आम्ही बनवू अशा प्रकारचा निर्धार आपल्या श्रद्धांजली भाषणात व्यक्त केला आणि त्यांनी तो खरा करून दाखवला. त्यांच्याच काळामध्ये भूमिपूजन झालं, जागा दिली गेली आणि त्याच्यानंतर काल ओलांडला आणि थोडंसं गती कमी झाली आणि परत देवेंद्र भाऊ CM झाल्यानंतर परत गती वाढली आणि आज त्याचं लोकार्पण झालं. योगायोगानं का होईना झालं, दिराईंगा तर चांगलंच आहे, कारण की भूषणजी सरन्यायाधीश झाल्यानंतर याचं लोकार्पण झालं. कदाचित नियतीच्या मनात असंच असेल की दादासाहेबांच्या स्मारकाचं लोकार्पण त्यांच्या मुलाच्या हस्ते उपस्थितीमध्ये आणि सरन्यायाधीश असताना व्हावं असं कदाचित नियतीच्या मनात असेल.
उपस्थितीत
अतिशय भव्य दिवस स्मारक झालं, कॅफेटेरिया आहे, ऑडिटोरियम आहे, दादासाहेबांचा पूर्णकृती पुतळा आहे, अर्धकृती पुतळा आहे. अनेक भाषणं आपल्याला त्या किऑसच्या मार्फत आपल्याला ऐकता येतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्सची व्यवस्था त्याच्यामध्ये केलेली आहे. त्याच्यामुळे अतिशय सुंदर असं स्मारक झालेलं आहे आणि याच्यामध्ये अधिकाधिक प्रगती आम्ही करू.
हे स्मारक जे आहे हे तरुणांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन त्यांना ठरेल येणाऱ्या काळात.
बिलकुल. यामध्ये जे कसा तो काळ होता, दादासाहेबांचा संघर्ष आणि त्या संघर्षामधून कसे दादासाहेबांनी मार्ग काढला, लोकांना कसा काय न्याय दिला, बौद्धांना सवलती कशा मिळाल्या, अनेक आंदोलनं, कसा तो काळ होता, या सगळ्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल आणि नक्कीच त्यातून काहीतरी बोध नवीन तरुण घेतील.
दादासाहेब गवई आणि देवेंद्र फडणवीस यांचे वडील जे आहे गंगाधरराव फडणवीस दोघेही मित्र होते.
हो.
आज दादासाहेब गवईंचा पुत्र जो आहे तो देशात सरन्यायाधीश या देशाचा प्रमुख आहे न्यायव्यवस्थेचा, तर गंगाधरराव फडणवीस यांचा मुलगा जो आहे तो राज्याचा प्रमुख आहे आणि दोघंही आज एका मंचकावर होते. आणि कसं वाटलं तुम्हाला नेमकं?
अतिशय आनंद वाटला, कारण की गंगाधरजी फडणवीस साहेब आणि गवई साहेब अतिशय जिवलग मित्र होते. दोघे जे विधान परिषदेचे सदस्य होते. त्या काळामध्ये असे वेगवेगळ्या अशा बैठकी राहायच्या विधान परिषदेच्या सदस्यांच्या, त्याच्यामुळे त्यांचं कुटुंब आमचं कुटुंब सोबत फिरायचं. आणि देवेंद्रजी अतिशय लहान होते तेव्हापासून आमचे मित्रत्व आहे. जेव्हा भूषण साहेबनी आपली प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा देवेंद्र भाऊ हे मेयर झाले. भूषण साहेबांकडे ते सल्ला घेण्यासाठी नेहमी येत होतं. ह्या कदाचित नियतीच्या मनातच असावं की या दोघांच्या हस्ते आज लोकार्पण व्हावं.